अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे आणि नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी गावांना भेट देत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे.
गेल्या दहा दिवसांपासून पडलेल्या अतिमुसळधार पावसामुळे माढा तालुक्यातील दारफळ गावातील शेतकऱ्यांचं आणि गावातील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. काही भागात पाणी घरात शिरल्यानं घरातील सामानांचंही नुकसान झालं आहे. शेतातील उभी पिकं जलमय झाली असून काही शेतकऱ्यांचं संपूर्ण नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पावसामुळे चिखलाचं साम्राज्य पसरलं असून अनेक शेतकरी आणि गावकरी अडचणीत आले आहेत. गावातील अद्याप देखील लाईट पूर्णपणे बंद आहे. या परिस्थितीची माहिती मिळाल्यानंतर शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे यांनी ट्रॅक्टरमध्ये बसून शुक्रवारी रात्री उशिरा गावात धाव घेतली. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांसोबत बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. यावेळी गावातील अनेक महिलांनी शिवसेनेच्या राज्यप्रवक्त्या ज्योती वाघमारे यांना आपली कैफियत सांगितली. गावातील लोकांसाठी शिवसेना पक्षाच्या वतीनं अन्न आणि जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप करण्यात आलं. यामध्ये तांदूळ, डाळ, साखर, तेल, बिस्किटं, मेणबत्त्या, ब्लँकेट, साडी इत्यादी अत्यावश्यक वस्तूंचा समावेश होता. यावेळी शिवसेनेच्या राज्यप्रवक्त्या प्राध्यापिका ज्योती वाघमारे यांच्या माध्यमातून दारफळ गावातील नागरिक आणि शेतकऱ्यांना राज्याचे परिवहन तथा सोलापूर संपर्क मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्हिडिओ कॉलद्वारे शेतकऱ्यांशी आणि गावकऱ्यांशी संवाद साधला.
पर्यंत पोहोचली. अत्यंत वाईट परिस्थिती आहे साहेब लोकांची, पण आपण जी मदत दिली आहे त्याच्यामुळं लोक समाधानी आहे.
तीन दिवसांनी आता संध्याकाळी तिकडे पोहोचला.
साहेब, मी सकाळपासून फिरतीये. सकाळी मी सिंदखेडला गेले, कमरेपर्यंत पाणी आहे साहेब अजून तिथे. उद्या आता मी अ, काही ठिकाणी महिलांना सॅनिटरी पॅड्स नाही आहेत म्हणतायत साहेब, तिथे ते घेऊन जाते. मी अजून सकाळपासून फिरतेय साहेब, उपवास आहेत नवरात्रीचे पण फिरतेय. हे बघा, हे ग्रामस्थ आहेत साहेब आपले सगळे. या महिला पण आल्यात आपल्या बोलायला.
लय साहेब, पाणी लय गेलंय घरात, काय करावं? लय नुकसानी शेतकऱ्यांची झाली, आमची घराची गरिबांची झाली. काय करायचं साहेब? आम्हाला सहकार्य करा घराला आमच्या. काय नको आम्हाला तुमचं, नुसतं घराला आम्हाला सहकार्य करा.
ज्योतिताईंना खास तुमची विचारपूस करायला पाठवलेलं आहे. ज्योतिताई ज्या मदत देतील त्या प्राथमिक स्तरावर आहे. तुम्हाला काहीतरी मिळावं म्हणून eknath shinde साहेबांनी ही मदत पाठवलेली आहे.
आम्ही वाहनात.
eknath shinde साहेब स्वतः पण आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून ज्योतिताईंच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मदत पोहोचवेल आणि ह्या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून आणि धाराशिवचा पालकमंत्री म्हणून जेवढी काही मदत तुम्हाला करता येईल तेवढी वित्तीय मदत सुद्धा आम्ही राज्य शासनाच्या माध्यमातून करू. तुम्ही काळजी करू नका.
साहेब.
यावेळी आम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी आम्ही करू, गावकऱ्यांना काहीही कमी पडू देणार नाही, अजून काही मदत लागल्यास आम्ही अजून करू, अशी ग्वाही यावेळी मंत्री सरनाईक यांनी दिली.
यावेळी बोलताना राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी आहे. आम्ही लवकरच उपमुख्यमंत्री eknath shinde यांना भेटून गावातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईसाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
आजची वेळ ही भाषण करण्याची नाहीये आणि आज भाषण करण्यासाठी मी इथे आले पण नाहीये. eknath shinde साहेब, शिवसेना आणि आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी मी इथे आली आहे. वेळ प्रचंड वाईट आहे, आभाळ कोसळलंय आणि जो बळीराजा सगळ्या देशाचं पालन करतो त्या बळीराजाचं कंबरडं मोडलंय का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सकाळपासून सगळ्या गावांमध्ये फिरून आम्ही परिस्थिती समजून घेतोय आणि ही सगळी परिस्थिती अनाथांचे नाथ एकनाथ साहेबांच्या कानावर टाकायला आम्ही परत घरी सुद्धा न जाता, म्हणजे नऊ दिवसाचा उपवास आहे, घरी सुद्धा न जाता मी फिरतीये आणि परत लगेच साहेबांच्या कानापर्यंत टाकू आणि शासनाला भरीव मदत जाहीर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण तुमच्या प्रश्नांसाठी लढण्याची ताकद आई भवानीने आम्हाला द्यावी, आईने आमच्या पाठीशी उभं राहावं, एवढंच साकडं या दारफळच्या नगरीमध्ये मी आईला घालते.
आभाळ फाटलेला आहे. त्याच्या अगोदर कधीच एवढा पूर किंवा एवढं पाणी आपल्या भागात आलं नव्हतं. ही गोष्ट आम्ही आमच्या नेते eknath shinde साहेबांच्या कानावर घातलेली आहे आणि मी एक साधा शिवसैनिक म्हणून काम करतोय. आता सरांनी सांगितलं की निधी असेल किंवा हे पाकिट असेल किंवा काही मदत असेल, ही सर्व eknath shinde साहेबांची ताकद, आम्ही फक्त निमित्त मात्र आहे. आणि आमच्या नेत्या ज्योतिताईंना मी सांगतो, तिथेही तुम्ही आता बघितलंय, त्या भागात खूपच म्हणजे शासकीय मदत आपल्याला भरपूर या गावात लागणार आहे, कारण शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शेतीच्या द्राक्षाच्या बागा अक्षरशः गोल्यातून पडले, उपसून पडलेले आहेत. शेतीचं नुकसान झालेलं आहे, ऊसाचं नुकसान झालेलं आहे, घरं पडलेली आहेत, लहान मुलांच्या शाळेचे म्हणजे पूर्ण संसार वाहून गेलाय पाण्यामध्ये. साहेबांच्या कानावर घालून शासनाकडनं तर मदत येईलच आणि वैयक्तिक जी काय मदत करता येईल ती प्रत्येक मदत आम्ही करण्यासाठी तुमच्यासोबत एक भाऊ म्हणून नेहमीच राहील.
यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, दारफळ गावातील शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.